विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया चित्ररूप गोष्ट. पहा, चित्रामध्ये काय दिसत आहे? एक व्यक्ती, म्हणजेच त्याच्या टोपलीमध्ये काय दिसतंय? टोप्या, म्हणजे तो टोपीवाला असावा. एक टोपीवाला टोप्या विकत विकत गावोगावी फिरत असे. पहा, दुसऱ्या चित्रात तो टोपीवाला एका झाडाखाली आराम करत होता. तोपर्यंत काय झालं? सगळ्या टोप्या माकडांनी स्वतःच्या डोक्यात घालून घेतल्या आणि टोपली रिकामी केली. अरे बापरे! टोपीवाला उठून पाहतो तर काय, टोपली रिकामी, टोप्या गेल्या कुठे? मग टोपीवाला काय करतो, या माकडांची गंमत करूया म्हणून तो स्वतःची टोपी टोपलीत टाकतो. मग काय करतात सगळी माकडे? त्यांच्याही डोक्यावरच्या टोप्या काढून टोपलीत टाकतात. टोपीवाला खुश होतो आणि टोपली घेऊन पुढच्या गावाला निघतो. Thank you.